नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या वेगवेगळ्या योजना येत आहेत आणि त्या योजनाचा परिपाक म्हणजे आपल्या सर्वांना माहीत असेल की महाराष्ट्रभरात तुफान व्हायरल झालेली योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत असेल की आपल्या घरच्या बहुतांश महिलांनी, स्त्रियांनी त्या योजनेसाठी अर्ज दाखल केलेत आणि पहिला हप्ता महिलांना मिळाला आहे, दुसरा हप्तासुद्धा आता मिळणार आहे. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेतकरी बंधूंनो आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला माझा नमस्कार. मी प्राध्यापक रवी शेळके, आपल्या सर्वांचं प्रोफेसर रवी शेळके या यूट्यूब चॅनलवरती आपण सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो आणि नवतरुण माझ्या सर्व भावांनो, आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची अनाऊन्समेंट मुख्यमंत्री साहेबांनी केली होती की मुख्यमंत्री Ladka Bhau Yojana. आता ते Ladka Bhau Yojana म्हणजे काय, त्याच्यामध्ये मा मुख्यमंत्र्यांचा भाऊ कोण होणार, त्याच्यासाठी पात्रता काय, किंवा त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्रे लागतील, या महत्त्वाच्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वपूर्ण बाब लक्षात घ्या की महाराष्ट्र सरकारनं जी Ladka Bhau Yojana जाहीर केलेली आहे त्या लाडका भाऊ योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, बरोबर. मग या योजनेच्या लाभाचे स्वरूप काय किंवा किती लाभ मिळणार आहे, कोण विद्यार्थी पात्र असू शकतात, कोणाकोणाला काम मिळेल किंवा त्यानंतर पुढे काय प्रक्रिया होईल, काय काय फॉर्म भरताना काय काय काळजी घेतली पाहिजे, अशा महत्त्वाच्या गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच Ladka Bhau Yojana. तर बघूयात या योजनेमध्ये मुख्यमंत्र्याचे कोण कोण लाडके भाऊ होऊ शकतात आणि त्याच्यासाठी काय काय पात्रता आहे. तर सर्वप्रथम आपण ऑफिशियल वेबसाईट कोणती असेल त्यावरती फॉर्म कसा भरायचा आहे ते लक्षात घ्या की Mahaswayam dot G O V dot in या लाईकवरती किंवा लिंकवरती जाऊन तुम्ही आपला फॉर्म भरण्यासाठी प्रक्रिया करायची आहे. तर आता पहा की अर्ज करण्यासाठी पात्र कोण असेल, जसं महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा जी आर आहे त्या जी आरनुसार जर आपण बघितलं की अर्ज करण्यासाठी कोण कोण विद्यार्थी त्या ठिकाणी पात्र होतात किंवा सुशिक्षित नवयुवक किंवा नवतरुण ज्याला आपण म्हणतो किंवा बेरोजगार तरुण ज्याला आपण म्हणतो ते या योजनेसाठी पात्र असणार आहेत. सर्वात महत्त्वाचे अट म्हणजे अर्जदार विद्यार्थी किंवा नवतरुण हा अठरा ते पस्तीस वयोगटातील असला पाहिजेत. दुसरी अट म्हणजे तो महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये किंवा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजेत, शासकीय कुठल्याही पदाचा लाभ घेत नसलेला असला पाहिजेत. त्यानंतर त्याचं पालकाचं उत्पन्न जे आहे ते पालकाचं उत्पन्नसुद्धा अत्यल्प असलं पाहिजे, तो त्या योजनेसाठी पात्र असला पाहिजे. तर अशा पद्धतीने जसं की प्रस्तावनेमध्ये सांगितलं की यामध्ये महत्त्वपूर्ण म्हणजे जे विद्यार्थी बारावी पास झाले आहेत किंवा I T I pass झाले, जे विद्यार्थी पदवीधर आहेत किंवा पदव्युत्तर पास आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही लागू आहे. तर त्यामध्ये जर बघितलं तर ही योजना महाराष्ट्र सरकारनं का चालू केली, शासन निर्णयानुसार जर तुम्हाला सांगायचं झालं की सरकारने योजना का चालू केली की विद्यार्थ्यांना किंवा नवतरुण युवकांना शासनाच्या ज्या काही वेगवेगळ्या विभागामध्ये नोकऱ्या मिळत नाहीत तर अशा युवकांनी आपलं प्रशिक्षण पूर्ण करून सहा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण करून त्यांनी आपला स्वतःचा व्यवसाय उभा करायचा आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही प्रशिक्षण घेणार आहात त्या प्रशिक्षणादरम्यान किंवा प्रशिक्षणानंतर त्याच ठिकाणी तुम्ही जर सु कुशल कामगीर म्हणून कारागीर म्हणून जर काम केलं तर त्या ठिकाणी आपल्याला काम करण्याची संधी मिळणार आहे. म्हणून हे सहा महिन्याच्या कालावधीमध्ये आपण जर उत्कृष्ट काम केलं तर आपल्याला शासनाचे जे भत्ते तर दा सहा महिन्यासाठी मिळणारच आहेत, परंतु त्यानंतर सुद्धा तुम्हाला रोजगार उभा करण्यासाठी शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत. जसं की तुम्हाला माहीत असेल की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, वेगवेगळ्या समाजकल्याण विभागाच्या योजना आहेत आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या अर्थसहाय्य करणाऱ्या योजना आहेत. म्हणून आपण एक कुशल रोजगार म्हणून पुढे येण्यासाठी किंवा कुशल युवक म्हणून पुढे येण्यासाठी शासनाने यो योजना कार्यान्वित केलेली आहे. तर या ठिकाणी जर बघायचं झालं तर युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये कोणते विद्यार्थी पात्र होतात किंवा कोणते नवतरुण पात्र होतात, तर विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, ज्याचं दहावी किंवा सॉरी बारावीपर्यंत शिक्षण झालेलं असावं, तो उत्तीर्ण असावा किंवा I T I पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवी तो पास असावा. म्हणजे शैक्षणिक अर्थ ज्याला आपण म्हणतो ती काय असावी, बारावी, त्यानंतर I T I बारावी पास असावा, I T I पदविका, पदवी व पदव्युत्तर पदवी, म्हणजे तुम्ही एम एस सी जरी असाल किंवा पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री असेल तरी चालेल. त्याच्यानंतर पुढे ज्या काही त्या तुमच्या एंटरप्राइज असेल त्या लघु आणि मध्यम या स्वरूपाच्या असल्या पाहिजेत. ज्या ठिकाणी तुम्ही आपलं ट्रेनिंग घेणार आहात तर त्या ठिकाणी लघु आणि मध्यम किंवा मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था या सुद्धा त्या ठिकाणी ट्रेनिंग देण्यासाठी पात्र असतात, बरोबर. तर अशा पद्धतीनं ज्या योजना म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही काम करणार आहात अशा संस्थेमधील कमीत कमी ज्या संस्था वीस टक्के म्हणजे वीस लोकांना रोजगार देतात अशा संस्थांमध्ये किंवा निमसहकारी संस्थांमधील लोक तुम्हाला त्या ठिकाणी ट्रेनिंग देणार आहेत. आता फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी आहे, त्याचं बारावी सायन्स पास झालं आहे किंवा I T I pass झालं, आता सध्या त्याला कुठल्याही प्रकारची नोकरी नाही किंवा कुठल्याही प्रकारचा तो व्यवसाय करत नाही, तर अशा विद्यार्थ्यांना स्वयं महास्वयं dot G O V dot in या योज लिंकवरती जाऊन तुम्ही आपलं ॲप्लिकेशन प्रॉपरली व्यवस्थित भरायचं आहे. त्यासाठी लागणारे सर्व कागदपत्रे, तुम्हाला डोमोसाईल पाहिजेत, तुमचं उत्पन्नाचा दाखला लागेल, त्यानंतर तुमचं क्वालिफिकेशन, तुम्ही बारावी पास झाला असेल तर बारावी पासचं सर्टिफिकेट तुम्हाला लागेल, त्याचं व्यवस्थित पूर्णपणे फॉर्म भरायचं आहे. आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्ही सहा महिन्यासाठी शासन तुम्हाला एक पोर्टल किंवा शासन तुम्हाला एक संस्था त्या ठिकाणी रिक्रूट करून देईल, त्या ठिकाणी तुम्ही जायचं आहे आणि सहा महिन्याचं प्रशिक्षण घ्यायचं आहे. आता प्रशिक्षणादरम्यान काय असेल की तुम्हाला पूर्ण सहा महिने त्या महिनाभरात जी संस्था असेल, समजा बारावी सायन्स झालेला विद्यार्थी आहे आणि त्याला एखादं कुशल संस्था म्हणून चांगल्या ठिकाणी जर त्याला रिक्रूट केलं सहा महिन्यासाठी तर त्या ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकारे गैरहजर राहायचं नाही, पूर्ण सहा महिन्याचा कोर्स हा कंप्लीट करायचा आहे. म्हणजे महिन्याच्या महिन्याला तुमचं त्या ठिकाणी अकाउंट डिटेल्स दिलं असेल आणि पूर्ण महिनाभराचा पगार हा पूर्ण महिना झाल्यानंतर शासन डी बी टीद्वारे तुमच्या खात्यावरती टाकणार आहे. म्हणून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होण्याचे चान्सेस फार कमी आहेत. म्हणून विद्यार्थी मित्रांनी सर्वप्रथम आपण काय करायचं किंवा नवतरुणांनी Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन आपण ladka bhau yojana किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं त्या ठिकाणी पोर्टल येईल.
त्या ठिकाणी पूर्ण फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे. आता तुम्ही म्हणणार की त्या ठिकाणी लाभ कशा पद्धतीने मिळतो, तर आपल्या सर्वांना माहिती आहे की लाभ मिळण्यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या क्रायटेरियाज आहेत की बारावी पास असेल किंवा I T I असेल तर सहा हजार आपल्याला मिळणार आहे, ग्रॅज्युएट जर असेल किंवा पदवी जर झालं असेल तर आठ हजार मिळणार आहे आणि पदव्युत्तर पदवी जर असेल तर दहा हजार रुपये आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यासाठी पात्रता काय असेल तर अठरा वय तुमचं जे आहे ते वय कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त किती असलं पाहिजे, पस्तीस वय असलं पाहिजे, याच वयाचे लोक त्या ठिकाणी पात्र होणार आहेत. त्यानंतर शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेस पात्र असणार नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्या प्रामुख्यानं. आणि तुम्हाला जर कुठली स्कॉलरशिप जर मिळत असेल तर तुम्ही त्या योजनेसाठी पात्र असणार नाही, ही बाब प्रामुख्यानं लक्षात घ्या. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजेत, उमेदवाराकडे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं किंवा महाराष्ट्र सरकार महाराष्ट्रामध्ये राहत असलेलं आधार कार्ड असलं पाहिजेत, बँक खाते आधारसोबत तुमचे लिंक असले पाहिजेत, आधार सीडिंग झालेलं पाहिजेत. त्यानंतर त्यांनी उमेदवारांनी जे आहे की कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालय ज्याला आपण म्हणतो, कौशल्य विकास विभाग आयुक्तालय, त्यांचा नोंदणी क्रमांक त्याला मिळालेला असावा. तो नोंदणी क्रमांक करण्यासाठी तुम्हाला अगोदर रजिस्टर केल्यानंतर तो नोंदणी क्रमांक मिळून जातो. त्यानंतर या सगळे प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला रजिस्टर झाल्यानंतर तुम्ही पूर्ण प्रोसेस करा, documents अपलोड करा आणि तुमचं रजिस्ट्रेशन होईल. तुम्हाला पुढे गेल्यानंतर शासनाकडून तशा प्रकारची माहितीचा मेसेज किंवा संदेश आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातो. ठीक आहे. त्यानंतर पुढे की लाभ आपल्याला कशा पद्धतीने मिळणार आहे, तर लाभाचं स्वरूप जे आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं की बारावी पास जर असेल तर सहा हजार रुपये आपल्याला मिळतात, I T I किंवा पदवी जर पदविका जर असेल तर आठ हजार रुपये आपल्याला मिळतात. बघा बारावी पास, बारावी सायन्स असू देत, आर्ट असू देत किंवा कॉमर्स असू देत, सहा हजार रुपये प्रतिमाह मिळेल. I T I किंवा तुमची डिग्री असेल, मग कुठली डिग्री असू देत, तर त्याला आठ हजार रुपये आपल्याला मानधन मिळेल. आणि पदवीधर डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री जर असेल तर त्या ठिकाणी दहा हजार रुपये आपल्याला मानधन मिळेल. आता त्या ठिकाणी म्हणतं की तुमची डे डेली अटेंडन्स ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. समजा एखादा विद्यार्थी आहे, त्याचा I T I pass झाला आहे आणि त्याने एखादं इलेक्ट्रिशियन फिटर असेल तशा ठिकाणी तो कामासाठी लागला आहे, तर त्यांनी सहा महिने त्यांचे अटेंडन्स अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि कंपल्सरी आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी किंवा नवयुवकांनी, नवतरुणांनी आपले अटेंडन्स कंपल्सरी करायचे. आणि एखाद्या विद्यार्थ्यांनी किंवा नवतरुणांनी जर एका महिन्यामध्ये जर तो कोर्समध्ये सोडून दिला तर त्याला पुढे कंप्लीट करता येणार नाही किंवा पुढे पुन्हा जाता येणार नाही किंवा त्याचं रजिस्ट्रेशन पुन्हा होणार नाही. म्हणून संबंधित संस्थेमध्ये तुमची सहा महिने प्रशिक्षण कालावधी असेपर्यंत अटेंडन्स कंपल्सरी आहे किंवा तुमची उपस्थिती अनिवार्य आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुमचं दर महिन्याला त्या ठिकाणी शासनाकडून तुम्हाला लाभ हा डी बी टीद्वारे तुमच्या अकाउंटला मिळणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना सहा महिन्यानंतर पुन्हा असं वाटतं असेल की तुम्ही त्या संस्थेमध्ये चांगलं काम केल्यानंतर तुम्ही जर कंटिन्यू झालात तर it's a well and good for you, म्हणजे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरेल किंवा आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल.
परंतु एकदा सहा महिन्याचा कोर्स तुम्ही रजिस्टर केला, सहा महिन्याचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा कुठल्याही ठिकाणी तुम्हाला रजिस्टर करता येणार नाही. आणि जी संस्था तुम्हाला ट्रेनिंग देते ती संस्थासुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे जबाबदार असणार आहे की होतकरू विद्यार्थ्यांना आणि कुशल रोजगार निर्मिती करण्यासाठी सर्व प्रशिक्षण देण्यासाठी ती संस्था तुम्हाला बांधील असेल. म्हणून आपण काळजी एकच घ्यायची की सहा महिन्यासाठी जर रजिस्टर केला असेल तर सहा महिने पूर्ण कोर्स करायचा आहे आणि त्या संबंधित संस्थेकडून आपण ते प्रमाणपत्र घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढच्या भविष्यामध्ये आपल्याला त्याचा लाभ होणार आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांचं बारावी सायन्स झाला असेल पण कुठलीही नोकरी नसेल, आर्ट्स झाला असेल, कॉमर्स झाला असेल, तर अशा विद्यार्थ्यांनी कौशल्य विकासचं काम आयुक्तालय असतं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, त्याला आयुक्तालयामध्ये जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि त्या फॉर्ममधून तुम्हाला पूर्णपणे प्रोसेस करता येईल. ऑनलाईन फॉर्म भरूनसुद्धा तुम्हाला प्रोसेस करून पुढे गव्हर्नमेंट तुम्हाला त्या ठिकाणी इंटिमेट करतं आणि तशा संस्थेमध्ये रजिस्टर करता येईल. तुम्ही जर ग्रॅज्युएट असाल, कुठलीही नोकरी करत नसाल तर Ladka Bhau Yojana तुमच्यासाठी घेऊन आलं आहे बाबांनो सरकार, तर त्या ठिकाणी रजिस्टर करा आणि आपल्याला आठ हजार रुपये मिळवा. पदवी आणि पदव्युत्तर जर तुम्ही असाल तर दहा हजार रुपये आपल्याला मानधन सहा महिन्यासाठी मिळणार आहे. याची अत्यंत डिटेल माहिती Mahaswayam dot G O V dot in याच्यावरती तुमचा फॉर्म उपलब्ध आहे. रजिस्टर करायचं, रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉर्म भरायचा आहे. अगदी दहा मिनिटाचा सोपा आणि साध्या पद्धतीचा फॉर्म शासनाने त्या ठिकाणी तयार करून दिलेला आहे. म्हणून आपला आधार कार्ड, डोमासाईल सर्टिफिकेट, आपण जे ग्रॅज्युएट झाला असेल तर त्याचं सर्टिफिकेट, बारावी सायन्स झाला असेल तर त्याचं सर्टिफिकेट आणि महत्त्वपूर्ण कागदपत्र आपली तयार ठेवायची आहेत आणि फॉर्म भरायचा आहे. आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी तुम्ही तत्पर राहायचं आहे. लाडका भाऊ योजनेसाठी पात्र होण्यासाठी तुम्ही Mahaswayam dot G O V dot in या पोर्टलवरती जाऊन आपण रजिस्टर करायचं आहे. अजूनही पोर्टल चालू आहे आणि लगोलग तुम्ही पोर्टलवरती नोंदणी करून आपण एक रजिस्टर नवयुवक म्हणून त्या ठिकाणी सहा महिन्यासाठी तरी सरकारचे पैसे आपल्याला मिळू शकतात, त्यासाठी प्रयत्न करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, नवयुवकांनो आणि तरुणांनो, जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे प्रोफेसर रवी शेळके, या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.